त्यातल्या काही कोटी जर तुम्ही RTE ला दिलं असतं तर चार गरीब गरीब घरातली पोरं शिकली असती ना. पण तुम्ही ते RTIच नेमकं बंद करून टाकलं. कशी शिकणार गरीबाच्या घरातली पोरं? थोडा तर माणुसकीचा धर्म पाळा अध्यक्ष महोदय, थोडा तर धर्म पाळा. झोपडपट्टीतल्या पोरांनी शिकू नये, झोपडपट्टीतल्या पोरांना एक चांगलं आयुष्य जगता येऊ नये अशी तुमची भूमिका असेल तर तसं सांगा. अध्यक्ष महोदय, जात पडताळणी समिती, मला माहित नाही सामाजिक मंत्री कोण आहेत, तुम्ही आहात सामाजिक. अध्यक्ष महोदय, जात पडताळणी समिती, आता तुम्हाला समजा VJNT ची जात समिती आहे, VJNT ची जात समिती आहे, त्याच्यात तुम्ही कोणाला घ्याल? त्याच जातीतल्या लोकांना की ज्यांचा त्या जातीची भाषा समजते, त्या जातीची संस्कृती माहिती आहे, त्या जातीची चालीरीती माहिती आहे, ज्याच्यात तुम्ही सर्टिफिकेट देता, तुम्ही भलत्यांनाच टाकून ठेवता समिती. आता बंजारा समाजाची भाषा ही गोरमाटी आहे. जेव्हा एखादा माणूस कास्ट सर्टिफिकेट मागायला जातो आणि तो गोरमाटी भाषेत बोलला तर या समोरच्यांना काय समजणार आहे? आणि ते करणार इश्यू सर्टिफिकेट बंजारा समाजाला. आणि मग त्याच्यातनं खेडेकर जन्माला येते. जेव्हा व्यवस्थेमध्ये राजकीय हस्तक्षेप येतो, जेव्हा व्यवस्थेमध्ये नको ते घुसतात, तेव्हा पूजा खेडेकर सारखी बाई जन्माला येते. अध्यक्ष महोदय, पूजा खेडेकरचं उदाहरण घेऊया, कारण का ती महाराष्ट्रातली आहे, तर ते UPSC बद्दल बोलण्याचं काही कारण नाही. पण अध्यक्ष महोदय, कुठे चालला आहे हा समाज? अंधत्वाचं सर्टिफिकेट खोटं, जातीचं सर्टिफिकेट खोटं, सगळं खोटं, आणि पुण्यामध्ये IAS officer म्हणून येते. म्हणजे आजपर्यंत UPSC exam, म्हणजे ज्या राम प्रधानांनी ईशान्य भारतातले सगळे तोडगे काढले, सगळ्या राज्यांमधली अस्वस्थता थांबवली, ते राम प्रधान महाराष्ट्राचे होते, IAS officer होते, कॅबिनेट सेक्रेटरी होते, सेंट्रलला कॅबिनेट सेक्रेटरी होते. जेवढे करार आहेत ईशान्य भारतातले तेवढे सगळे करार राम प्रधानांनी केले होते. त्या राम प्रधानांच्या लाईनीत तुम्ही खेडेकरला आणून बसवले, तुम्ही नाही. याच्यात कोणाचा हा असा हातभार म्हणजे हात आहे ते आता सगळं उडोईल, त्याच्यात माझी काय बोल. महाराष्ट्राच्या परीक्षांची काय हालत आहे?
दोन दोन वर्ष परीक्षा होत नाहीयेत.
त्यानंतर
आपल्या गावाकडची अनेक पोरं पुण्यामध्ये येऊन राहतात. MPSC हे त्यांचं स्वप्न असतं, ते स्वप्न पूर्णत्वाला जातच नाही.
मामा नाहीत,
परीक्षा होत नाहीत, परीक्षा घेतल्या तर रिझल्ट लागत नाहीत, रिझल्ट लागले तर नोकऱ्यांचे दरवाजे उघडत नाहीत.
दिलीप मामा लांडे कुठं आहेत? नाहीत, त्यांच्या पक्षातलं घ्यावं लागेल ना आपण.
सगळ्या इन्स्टिट्यूशन्स विरुद्ध एक नाराजीचा स्वर तरुणांमध्ये तयार होतोय आणि तो या भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या हिताचा नाही.
योगेश कदम, शरद सरवणकर, शरद सरवणकर.
एकीकडे बेरोजगारी वाढत असताना स्पर्धे ही जी विरोधाभास आहे हा महाराष्ट्राच्या विकासाशी, महाराष्ट्राच्या एकंदर समाज रचनेला धोकादायक ठरणार आहे. याच्यावर तर गांभीर्याने विचार व्हायला हवा. MPSC चे पेपर फुटतात, धाडकन परीक्षा रद्द होते. गोगावले साहेब, एखाद्या गरीबाच्या घरात जन्मलेला पोर पुण्यात येऊन राहता तरी त्याला पुण्यात पाठवतो, त्याच्यावर त्याचं हॉस्टेल चालतं, त्याच्यावर त्याचं जेवण चालतं, त्याच्यावर त्याची लायब्ररी.